साहेब तू पोचलस्थळी साहेब जय महाराष्ट्र साहेब तुरस आळून कि बघू जिल्हा प्रमुख धाराशिव साहेब या ठिकाणी चार आपले संगत समाजाचे बांधव बसले हा आपले करता आणि कोण आहेत चामतेर आहेत बन झाला बोना चार लोक बसले आणि साधारणतः सहावा दिवस त्या लोकांचा आज साहेब मी आपण जी हो साहेब साहेब ते आपले उपोषण करते जे आहेत ना ते आपल्या सर बोलायचं म्हणतो आपल्याशी टू शकतो जय महाराष्ट्र सर साहेब मी हा सव्वा सव्वा दिवस आहे आज माझा उपोषणाचा आमचा चार जणांचा आम्ही धाराशिव समोर करेक्टर ऑफिस समोर बसलेत आहोत आमचा धनगर समाजाचा जो एस टीचा प्रश्न आहे तो सत्तर वर्षापासून ते रेंगाळत पडलायचं आहे ते आता तुमच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला न्याय द्यावा तुम्ही देत आहेत तुम्ही धडपडीचे आहेत मुख्यमंत्री हे आम्हाला सगळ्या राज्यांना त्याला माहिती आहे आमची सोपी सुटसुटीत मागणी आहे जे केलारी प्रकरण जे आहे साहेब त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत कास्ट व्हॅलिडिटीचे ते लातूरचे पण लोक तुमच्याकडे आले होते परवा शिष्टमंडळ तुम्ही बारा तारखेला बसल्यानंतर तुम्ही पाच सहा दिवसात कॉ तू म्हणतो निकाल देत तुमच्यावर दे ते महत्वाचं आहे त्यासाठी एक आणि आम्हाला परत प्रमाणपत्र कधी देणार आहे ते आचारसंहितेच्या अगोदर त्याचं एक थिएटर तुमच्या सैनिक कॅरेक्टर करतरी आम्ही हे उपोषण स्थगित करतो आणि आमचं आहे शिक्षण मला सांगितलं योग्य केंद्र ही एक एक बैठक घेऊन आपल्या अधिकाऱ्यांच्या सोबत आणि

हो स्थगित कसं करायचं मग कोणत्या अभ्यासवर स्थगित करायचं बरं सर बर सर बैठक कधी लावायची आणि काय शिष्टमंडळ आमचं किती कोणत्या तारखेला येईल तुमच्याकडे बर सर मग आमचं आता ठीक आहे बरं सर एक मिनिट हॅलो सर हॅलो साहेब मी आता आपलं उपोषण करते ना साहेब आपल्या साहेब आपल्या आपल्या वतीने विनंती करतो उपोषण आपण पाठीमागे या म्हणून जी साहेब जी हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका धन्यवाद